रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. आज डोंगरगाव येथे दोन ते तीन दिवसापासून पाऊस चालू आहे. अतिवृष्टी, काल रात्री जोराने पाऊस आल्यामुळे अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे एका शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांचा पोल्ट्री फार्म होता, तर पावसाने जे नुकसान झालेलं आहे, तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया नेमकं काय घडलेलं आहे, सविस्तर घटना. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. प्रका मी प्रकाश कारभारी पानसरे, राहणार डोंगरगाव, गट नंबर तीनशे सदुसष्ट मध्ये माझे दोन पो पोल्ट्री फार्म आहेत. रात्री एवढा अवकाळी पाऊस झाला, पावसामुळे पूर्णपणे पाणी साचलं गेलं एकूण तिकून शेडमध्ये आणि प- भरपूर नुकसान झाले.
पक्षी पण अं, पक्षी साधारण अंदाजे पक्षी किती अं, ते झालेले?
पक्षी अं, ते मोजतील ना आता, ते काय ते पाणी पाय सुद्धा ठेवू देत नाही तेव्हा काय ते साधारण अं, सात आठशे किंवा हजार काय आकडा असेल नक्की.
बरोबर, नक्कीच. अं, पण कंपनी वाल्यांना वगैरे काही
कंपनी प्रथम कंपनी हो.
हा, त्यांना कळवलेलं आहे, आलं नाही ते आज आज येत आहे.
नाही, येतील.
तर आपल्या बरोबर अजून लालजी भाऊ आहेत, सामाजिक कार्यकर्ते, आपण त्यांच्या मुखातून जाणूया.
आज या ठिकाणी आम्ही प्रकाश तात्या पानसरे यांच्या पोल्ट्री शेडवरती इथं आलेले आहेत. या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष मोठा आप्पा, सरपंच प्रतिनिधी म्हणून देवाभाऊ पण इथं हजर आहेत. सर्व ग्रामस्थ इथं आलेले आहेत. या ठिकाणी जेसीबी मशीन सुद्धा आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रात्री अचानक नऊ ते दहा वाजता, म्हणजे काल दिवसभर पण पाऊस होता तीन चार वाजेनंतर, पण रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यानंतर या पोल्ट्री शेडमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसाचे पक्षी होते. साधारणतः अडीच किलोचा पक्षी असेल हा. आणि अचानक हा वादळी वाऱ्याचा मोठा पाऊस आल्यानंतर या ठिकाणी शेडला सिमेंट पडदे असताना सुद्धा पडद्यांच्या वरून हे पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते पाणी शेडमध्ये घुसलं आणि घुसल्यानंतर साधारणतः इथे अर्ध्या शेडमध्ये पूर्ण पाण्याचा खच तुंबलेला आम्हाला इथे दिसत आहे आणि पूर्ण पक्ष्यांचं हे मोठं नुकसान झालेलं आहे. या अवकाळीमुळे शेतकऱ्याला कुठेतरी या ठिकाणी न्याय मिळावा अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने शासनाकडे मागणी करत आहोत. आणि एवढं मोठं संकट या शेतकऱ्यावरती कोसळलेलं आहे, या बाबतीत सर्वांनाच शोक व्यक्त करावा असं वाटतंय.
कंपनी काय दखल घेईल का?
अं, नक्कीच. पण आता लालजी भाऊ, काय वाटतं, कंपनी काय दखल घेईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कंपन्यांनी सुद्धा कुठेतरी या ठिकाणी शेतकऱ्याची दखल घेतली पाहिजे. आता ज्या हेवी बॉयलर कंपनीचे हे पक्षी आहेत, कंपन्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांनी समक्ष येऊन इथं पाहणी केली पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करू. आणि कंपन्यांना जो त्यांचा इन्शुरन्स असेल कंपनीचा, त्या इन्शुरन्स मधून सुद्धा शेतकऱ्याला कुठेतरी इथं न्याय दिला पाहिजे. कंपनीने सुद्धा त्यांचा चिक्सचा इन्शुरन्स असेल, काहीतरी इन्शुरन्स कंपनी काढत असेल, त्या इन्शुरन्स मधून शेतकऱ्याला कुठेतरी इथं दोन पैसे दिले पाहिजे अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो शेतकरी.
नक्कीच. बघा, एव्ही बॉयलर या कंपनीचे पक्षी आहेत त्यांचे, तर अ, प्रत्येक कंपनी हा इन्शुरन्स काढतच असते शेतकऱ्याकडनं. तर अ, त्यांना त्यांनी मदत केली पाहिजे, त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी मदत द्यायला पाहिजे अशी मागणी लाभार्थ्यांची आहे. त्याच्यानंतर अ, अतिवृष्टी झाल्यामुळे डोंगरगाव भागात म्हणजे अ, पूर्ण देवळा तालुक्यात ठिकठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. तर डोंगरगावावर जास्त झाल्यामुळे लोकांनी कांद्याचे रोपं वगैरे टाकलेले होते, ते पण अ, खराब झालेले आहेत. कांदे पण खराब झालेले आहेत. अ, कांदे जे कांदे जे काढणीला आलेले होते ते पण त्यांचं पण नुकसान झालेलं आहे. म्हणजे शेतकरीचं अ, पूर्ण नुकसान झालेलं आहे. याला कुठेतरी प्रशासनाने थोडी दखल घेऊन शेतकऱ्यांसाठी फुल ना फुल पाकळी का होईना काहीतरी मदत करावी. कारण जो काढणीला आलेला कांदा पूर्ण गेलेला आहे, त्याच्यानंतर मागाचे कांद्याचे रोपं टाकून ते सुद्धा पूर्ण पाण्याने अ, पूर्ण अ, खराब झालेले आहेत. तर अशी मागणी अ, ग्रामस्थांतर्फे होत आहे की काहीतरी पाठपुरावा करून नक्कीच अ, प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि येतच थांबतो. धन्यवाद. नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. अतिवृष्टी पावसामुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान आपण लाईव्ह बघू शकता. तर आपल्यासोबत पाहणीकरिता अ, सो पौर्णिमाताई देवाजी सावंत व सामाजिक कार्यकर्ते देवाजी भाऊ सावंत, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष मोठाभाऊ केदा सावंत, तसेच अरुणदादा, लखनदादा, अ, नीलूदादा हे आपले लाभार्थी आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया की किती वृष्टी झाल्यामुळे कांद्यांचं जे नुकसान झालेलं आहे, तर ते आपल्याला दोन शब्दात व्यक्त करतील.
मी डोंगरगावातील शेतकरी चंद्रशेखर नारायण सावंत, गट नंबर तीनशे एकसष्ट. दोन दिवसापासून पाऊस चालू होता, पण काल रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास अतिवृष्टी झाल्यामुळे माझ्या पूर्ण कांद्यांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि शासनाला मी विनंती करतो की तुम्ही दखल घ्यावी.
नक्कीच अं, लखन भाऊ. तर आपल्या सोबत आता अं, मोठा आप्पा आहेत जुळलेले, तर आपण त्यांचं मनोगत व्यक्त करूया.
आजची जी परिस्थिती आहे, आज तीन दिवसापासून आपल्याकडे सतत पावसाने जोर धरलेला आहे आणि या आसमानी संकटांना शेतकरी फार मोठ्या प्रमाणात सामोरे जात आहे. तर शासनाने या गोष्टीकडे लवकर लक्ष वेधून आणि पंचनामे वगैरे करून त्या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता आपण मगाशी बघितलं, प्रकाश तात्या पानसरे यांच्या हजारो कोंबड्या मेल्यात.
बरोबर.
शेतकरी कुठे कुठे सोसतोय याच्याकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे. या निमित्ताने दोन शब्द बोलतो.
नक्कीच आप्पा. तर आपल्या सोबत अजून सामाजिक कार्य कार्यकर्ते देवाजी भाऊ सावंत जुळलेले आहेत, तर आपण त्यांचं पण मनोगत व्यक्त करूया.
आज आपण चंद्रशेखर नारायण सावंत यांच्या शेतात आलो आहोत. रात्री जो अवकाळी पाऊस झाला, त्या अवकाळी पावसाने खूप थै- थैमान घातलं आणि पूर्ण गावात अ, खूप नुकसानी झालेली आहेत. या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की एवढे खूप मोठे नुकसान झालेले आहे, त्यांचे पंचनामे लवकरात लवकर करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना जे नुकसान झालेले आहे त्यांची मदत मिळावी, त्यासाठी शासनाने पंचनामे करावे. कारण देवळा तालुक्यात, संपूर्ण तालुक्यात सर्वात जास्त नुकसानी आणि पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे नुकसानी खूप झाले आहेत. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करण्यात यावे.
नक्कीच देवा भाऊ. तर अं, बघा की पूर्ण डोंगर गावात अं, अतिवृष्टी झाल्यामुळे हर एक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पण आपण मुलाखतीत दोन तीन शेतकऱ्यांच्या घेतलेल्या आहेत, पण तरी सुद्धा प्रशासनाने कठोर दखल घेऊन याच्यावर कठोर कारवाई लवकरात लवकर करावी आणि जो काही निधी थोडाफार उ- जो असेल तो उपलब्ध करून द्यावा शेतकऱ्यांसाठी, कारण शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी आता उपासमारीची वेळ आलेली आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे शासनाने लवकर दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. ग्रामस्थांकडून अशी अपेक्षा आलेली आहे. धन्यवाद.
नीलू का नीलू ना नीलू.
नीलू नाही.
झोप रे मला.
वर निलो माझा.
आई पडायचा.
हो.
एवढं पाणी कधीच येणार बरं का.